ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शाहू महाराजांच्या विजयाचा चंदगड तालुक्यात जल्लोष, गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी. देशासह राज्यातील लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात श्रीमंत शाहू महाराज यांनी विद्यमान खासदार संजय मंडलिक यांचा तब्बल 1,53,000 पराभव केला. या विजयाने कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेससह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा जोरदार जल्लोष केला.
कोल्हापूर शहरासह सर्वच तालुक्यांमध्ये कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून आपला आनंद व्यक्त केला. मागील वेळी मंडलिक यांनी तब्बल 50 हजारांचं लीड देणाऱ्या चंदगड तालुक्यात शाहू महाराजांना 10 हजारांशी सरशी मिळाली आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्वच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चंदगड, कोवाड, पाटणी फाटा, अडकूर, तुर्केवाडी, तुडिये, शिनोळी या भागात कार्यकर्त्यांनी फटाके, गुलाल उधळून विजयाचा जल्लोष केला. चंदगडमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र परीट, उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, नगरसेवक अभिजित गुर्बे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून जयघोष केला. याचबरोबर कोवाड शिवसेना उबाठा तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या गटाच्या वतीनं साखर व पेढे वाटून गुलाल उधळला. तर पाटणे फाटा येथे विलास पाटील, जे.बी. पाटील, विष्णू गावडे, बसवंत अडकूरकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. तसेच तुर्केवाडी येथे काँग्रेसचे शंकर ओळकर, भरमान्ना गावडे, शरद पवार पक्षाचे BD. Patil, M.K. Patil, Vishnu Tarwal, Pratap Sinu Patil, Sanjay Gawade यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांनी जयघोष करत विजय साजरा केला. तुडियेत माजी सभापती हुलजी, रजत हुलजी कार्यकर्ते उपस्थित होते.